योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील ब्याण्णव लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. देशातील नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा होतील. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या वितरण आज होणार आहे आणि यावेळी राज्यातील एकूण ब्याण्णव लाख एकाहत्तर हजार शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून पी एम किसान योजना, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व बातम्या तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी, दोन एकरांतील केळी पीक कापून टाकले. सध्यास्थितीला शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये केळी उत्पादनातून नुकसान. सीसीआयची कापूस खरेदी कासव गतीने. सद्यस्थितीला सीसीआयच्या कापूस खरेदीला वेग कधी येणार असा प्रश्न आहे. भारतीय कापूस महामंडळाने सीसीआय हमी भावाने कापूस खरेदी करेल, मात्र सद्यस्थितीला वेग कमी. महत्त्वाची बातमी, रब्बी हंगामासाठी पीक विमा योजनेअंतर्गत आता अधिसूचित पिकांसाठी सत्तर टक्के जोखीम स्तर बघायला मिळत आहे. तसेच पंधरा डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार होती. तुम्ही पीक विमा नोंदणी केली का नाही ते देखील कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची अडवणूक रोखण्यासाठी प्रशासन सज्ज. कापूस खरेदीवर कडक वॉच आता सध्या स्थितीला लावण्यात येणार आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पण काळजी करण्याचं कारण नाही. महत्त्वाची बातमी, आता शेतकऱ्यांना मिळणार पी एम किसान योजनेचा हप्ता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे हे जमा होणार आहेत. उर्वरित रक्कम आता डायरेक्ट देण्यात येणार असून पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांसाठी आम्ही जाहीर करत आहोत असं सरकारने सांगितलेलं असून आता हप्ता नेमका कधी मिळणार त्याची तारीख पुढे आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघा. प्रत्येकी दोन हजार रुपये वाटपाचा निर्णय सरकारने घेतला. पीक विमा योजनेअंतर्गत आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा. तसेच आलेल्या माहितीनुसार आता शेतकरी मित्रांनो गहू व हरभरा पिकांसाठी हप्ता दर आणि सुविधा बघायला मिळत आहे. तसेच आता कप ॲड कॅप मॉडेलवर योजना राबवली जाणार आहे. पीक विमा योजनेचे पैसे ज्यांना मिळाले नसतील त्यांना आता लवकर मिळणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्यांची यादी आपण पुढे बघू. सीसीआयची कापूस खरेदी कासव गतीने सुरू असल्याचा सद्यस्थितीला आरोप. कापूस गती वाढवण्याची शक्यता. ऊस दरासाठी आंदोलन पेटले. ऊस संतप्त शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तीसहून अधिक ट्रॅक्टरांना आग लावली व शेतकऱ्यांचाच ऊस जाळला. शेतमाल हरभरा आहे. हरभऱ्याला सद्यस्थितीला नागपूर या ठिकाणी पाच हजार चारशे बावन्न रुपयांचा बाजारभाव मिळतोय. पाच हजार तीनशे रुपयांचा कमीत कमी दर.
जिल्ह्यातील आठ आधारभूत धान्य खरेदी केंद्रांना प्रशासनाकडून मंजुरी. आदिवासी विकास महामंडळाकडून आदेशाच्या अंमलबजावणीसह कार्यवाही करण्याची गरज. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पैसे अडकले. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीचे शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित. शेतकरी मित्रांनो, लवकरच बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होत आहे त्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, लक्ष द्या. कांद्याच्या दरामध्ये घसरण झाल्याने परराज्यातील आवक देखील घटलेली आहे. सध्या जर विचार केला तर कांद्याच्या दरामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात घसरण. फार्मर I D अभावी हजारो शेतकरी अनुदानापासून वंचित पाहायला मिळत आहेत. जर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई व पीएम किसानचे दोन हजार रुपये पाहिजे असतील तर आता फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे इथून पुढे नक्की रेग्युलरपणे मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी आता पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. प्रति शेतकरी दहा हजार रुपये जमा झाले का, नसतील झाले तर आज उद्यापर्यंत येऊन जातील. आलेल्या माहितीनुसार बघा, रब्बी हंगामासाठी दोन पॉईंट शहाण्णव लाख शेतकऱ्यांना दोनशे पंचा पंच्याहत्तर कोटींची मदत जाहीर केली. आता ती पैसे शेतकऱ्यांना आम्ही वाटप करत आहोत. सरकारने सांगितलं आहे ज्यांना मिळाले नाही त्यांना मिळून जातील, कारण बऱ्याच जणांच्या बँक खात्यावरती काल पैसे पोहोचले आहेत व आज देखील बऱ्याच जणांना मिळणार आहेत. सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप सुरू असून पहिला जिल्हा वाशिम, त्यानंतर काही तालुके रिसोड तालुका याही ठिकाणी पैसे वाटपाला सुरुवात. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहेत त्यांची बातमी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा येणार येणार का नाही ती देखील बातमी बघायला मिळेल. तसेच आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची मदत अडकली तरी कुठे काही शेतकऱ्यांना अद्याप मदत न मिळाल्याने शेतकरी संतप्त झालेले आहेत. शेतकऱ्यांना सध्या स्थितीला चांगल्या मदतीची देखील गरज बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना शासकीय मदतीपासून वंचित ठेवू नका अशी मागणी करण्यात येत आहे. ई के वाय सी तात्काळ पूर्ण करण्याचे पण निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच आता जी काही सरकारची मदत मिळणार आहे त्यापासून शेतकऱ्यांना वंचित ठेवू नका असं देखील आता सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप आणखी सुरू होत आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तुमच्या पण बँक खात्यात उर्वरित राहिलेली रक्कम शंभर टक्के जमा होऊन जाईल. नेमकी कोणत्या जिल्ह्यात मिळणार ती पण माहिती आपण पुढे बघू. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना ई के वाय सी साठी आता बंधनकारक अटी देखील आहेत. तसेच आता ई के वाय सी करणं पण गरजेचं आहे. अनेक समस्यांमुळे लाडक्या बहिणी त्रस्त बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या अटी शर्ती असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये चिंता. उमेदवारासाठी उंबरठे झिजले, एबी फॉर्मसाठी नेत्यांच्या घरांसमोर जत्रा. सद्यस्थितीला सहा नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी बघायला मिळत आहे. तिकीट न मिळाल्यास बंडखोरीची तयारी बघायला मिळते.
शेतकरी मित्रांनो, मुदतवाढीसाठी शासन गप्प, रेशन धान्याचा पुरवठा ठप्प, धान्य वाहतूक निविदा साडेसहाशे दुकानांना पोहोचलेले नाहीये. सध्याची परिस्थिती बघायला मिळत आहे. तसेच आता यावर केंद्र सरकार काय निर्णय घेणार का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तसेच सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्याची देखील दाट शक्यता पाहायला मिळते. अखेर आनंदाची बातमी आली. आता फक्त दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची पण ताजी बातमी बघायला मिळणारच आहे. तसेच आता अखेर मदतीचा मेसेज शेतकऱ्यांना आलेला असून पैसे जमा झाले म्हणून शेतकऱ्यांना मेसेज पडण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आले का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच आता या ठिकाणी बघा, काही शेतकऱ्यांना दहा हजार, काहींना बारा हजार रुपये मिळत चाललेले आहेत. तसेच अखेर मदतीचा मेसेज देखील आल्यामुळे शेतकरी आता खुश झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजार रुपयांची मदत जमा झाली नसेल त्यांना पुढच्या दोन ते तीन दिवसात मिळून जाईल. कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय देखील जाहीर झालेला आहे. आता पीएम किसान योजनेचे पण दोन हजार मिळणार, कधी व कोणत्या जिल्ह्यात मिळणार ती यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त बघा. सोयाबीनला बीड या बाजार समितीमध्ये चार हजार सातशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळतो आहे. सरासरी चार हजार पाचशे शहाण्णव रुपयांचे दर आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये दरामध्ये घसरण काही ठिकाणी आहे तर काही ठिकाणी दरामध्ये थोडीशी सुधारणा झाल्याने का कापूस उत्पादक सोयाबीन उत्पादक दिलासा. महाबीजच्या वितरणाकडे सद्यस्थितीला वितरणाकडून आता मिळणार आहे अनुदानावरील रब्बी बियाणे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. आता हे बियाणे जर मिळाले तर शेतकऱ्यांना तसेच इतरांना चांगला दिलासा मिळण्याची शक्यता. सद्यस्थितीला कळ्या निघताच अळ्यांचा प्रादुर्भाव, सव्वा लाख हेक्टरवरील तूर संकटामध्ये बघायला मिळत आहे. जसे आता सध्या फुलं लागले किंवा काही ठिकाणी शेंगा लागले असतील, मात्र त्यामध्येच आता अळ्यांचा प्रादुर्भाव असून तूर उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये बघायला मिळत आहेत. सद्यस्थितीला शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदतीची देखील गरज असताना ही परिस्थिती. गहू हरभरा पेरणीची लगबग सद्यस्थितीला निर्यात शेतकरी रब्बी हंगामाच्या तयारीमध्ये थंडी आणि समाधानकारक पावसामुळे शेतकरी आता सुखावलेला आहे. मात्र सद्यस्थितीला चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकरी उत्पादक आनंदामध्ये आहे. शेवग्याच्या शेंगांच्या भावात थंडी आधीच आली गरमी. सद्यस्थितीला हिवाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगांचे उत्पादन कमी, पाचशे रुपयांपर्यंत वाढतील बाजारभाव असा अंदाज एक वर्तवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात दर वाढण्याची देखील शक्यता आता दिसून येत आहे. सद्यस्थितीला शेवग्याला खूप बाजारभाव मिळत असल्याने सर्वांचे लक्ष याकडे लागलेले आहे. घरापासून ढाब्यापर्यंत सर्वत्र मागणी आता वाढली. महत्त्वाची बातमी आहे, पीएम किसान योजनेची आता तारीख तुम्हाला सांगणार आहे. सर्व माहितीसाठी आता राहिलेला फक्त दीड दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, खूप फायद्याचा ठरणार आहे. तर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचे आता हे दोन हजार रुपये टोटली वाटप करण्यात येणार आहेत. आलेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर झालेला असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टाकले जातील असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता कोणीही काळजी चिंता करत बसू नका, कारण तशी एक मोठी खुशखबरच आता तुमच्यासाठी समोर आली. यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता आता तब्बल नऊ करोड भारतातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असून आलेल्या माहितीनुसार आता डायरेक्ट अठरा हजार करोड रुपयाची ही रक्कम जी आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकोणीस तारखेला. महत्त्वाची बातमी, ई के वाय सी पोर्टल बंद, जिल्ह्यातील लाखावर शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना मदत सरकारने जाहीर केली, मात्र ई के वाय सी न केल्यामुळे शेतकऱ्यांची मदत आता थांबलेली आहे. सरकारने मोठ्या प्रमाणात निर्णय जाहीर करत दिलासा देण्याचं काम करावं अशी मागणी असून सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात ही स्थिती बघायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. अजून आनंदाची बातमी आलेली आहे ती आपण पुढे बघू. महत्त्वपूर्ण बातमी आहे, आता नोंदणी करताना अडथळे, उडीद सोयाबीनची मोठ्या प्रमाणात उद्यापासून गरज बघायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी करताना अडथळे देखील दिसून येत आहेत, मात्र त्यातच उडीद सोयाबीनची उद्यापासून आता खरेदी होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा देखील नक्की मिळणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसानचे दोन हजार रुपये तर येणार, ती पण बातमी आपण बघितली आहे. तसेच सरकारच्या माध्यमातून तेवढाच नाही तर अजून काही महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो. आलेल्या माहितीनुसार रब्बी हंगामातील अनुदानासाठी राज्य सरकारने आता पैसे जाहीर केले आहेत. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे खात्यामध्ये जमा होतील. तर यामध्ये बुलढाणा जिल्ह्यासाठी सहाशे दहा कोटी रुपये जाहीर झालेले आहेत. हे टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आम्ही देण्याचं काम करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्यानंतरचा जिल्हा अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यासाठी तीनशे तेवीस कोटी रुपयांचं अनुदान जाहीर झालेलं असून प्रति शेतकरी दहा हजार रुपये आता खात्यात जमा होणार आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी पुढे बघणार आहोत. राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला. महत्त्वाची बातमी आहे, मुंबई या ठिकाणी गव्हाचे दर काही ठिकाणी बघायला मिळत आहेत पाच हजार आठशे रुपयांपर्यंत, काही ठिकाणी तीन हजार रुपयांपर्यंत, तर काही भागामध्ये चार हजार चारशे रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. मात्र आवक वाढलेली असून पाच हजार एकशे ब्याऐंशी क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. महत्त्वपूर्ण बातमी, रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांची तयारी आता बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पेरणी पण झालेली आहे. तसेच आता पावसाची थोडीशी गरज देखील पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची कमतरता यावेळेस पडणार नाही. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी, हवामान बदलाचा द्राक्ष बागांना मोठा फटका बसत आहे. ऐंशी टक्के निर्यात आता घटणार का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. शेतकरी चिंतेमध्ये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे चारशे सत्तावन्न कोटींचं अनुदान वाटपाला मंजुरी भेटलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटली डायरेक्ट अनुदानाचे पैसे जमा करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता काळजी करणं सोडून द्या. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चारशे सत्तावन्न कोटींचं अनुदान आता हे वाटप होणार असून उर्वरित राहिलेल्यांना लवकरच ही मदत मिळणार आहे. यामध्ये बीड जिल्ह्याचं नाव असून टोटल शेतकऱ्यांना पैसे मिळतील. तसेच प्रति शेतकरी दहा हजार रुपये म्हणजे एका शेतकऱ्याला पेरणीसाठी दहा हजार रुपये अशी रक्कम देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करणं आता सोडून देणं गरजेचं राहील. मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे जाहीर.
महत्त्वाचे अपडेट शेतकरी मित्रांनो, हाल सिद्धनाथ कडून तीन हजार तीनशे रुपयांचा आता दर जाहीर झालेला आहे. ऊसाला हा दर देण्यात आलेला असून रोज अकरा हजार टन ऊस गाळप करणार असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता तीन हजार तीनशे रुपयांचा दर जाहीर, तसेच आता हे पैसे लवकरच शेतकऱ्यांना देण्यात येणार. मंठा येथे हमीभावाने कापूस खरेदी केंद्र सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांची चिंता आता संपल्यात जमा असून मंठा येथे कापूस खरेदी केंद्र सुरू झालंय. आता पूर्ण कापसाचे जे आहे ते पैसे शेतकऱ्यांना नगदी मिळणार का नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या आजच्या ठळक बातम्या होत्या. रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. येणारे पुढचे देखील व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई, पी एम किसान योजना, हवामान अंदाज सर्व झटपट आपण बातम्या या चॅनलवरती देण्याचं काम करत असतो. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.